एकी भाऊ सूर्यात दिसाय नाही लागला, एकदम काळा कुठं दिसायला लागला तू. बल्ब बरोबर तर हा देवीचं काम होय. निशान आपल्याला मारायचं नाही कोणाली. मग अक्षयाला मोबाईलच पाहायचं राहू दे फक्त, मोबाईलच पाहायचं राहू दे अक्षयाला फक्त. गुपचूपसाठी अक्षयने मोबाईल विकला होता म्हणे बालभाऊ, खरी गोष्ट आहे का? हा
कायच्यासाठी कोणती त्याची गॅरंटी?
ब्रँडेड माणूस आहे पण अक्षय पैसा आलाय आला अंबानीच्या घरी.
रेडमी.
अक्षय अंबानीच्या इथं पैदा आला होता, मजाक नाही. अंगाली अंबानी कंगालच होता तो.
अंबानी नाही बदलत एवढे.
तुले दत्तक घ्यायला लावू का त्याले?
आणि इंदर
उतर उतर लवकर उतार.
आजी संध्याकाळ आली.
हा उतर ना.
हे डांग घे ना त्याच्यात जराशी येते. जाऊ दे त्याला.
बांधायचा आहे ते लई टाइम लागते त्याले.
यानं दारपोटी टाकली वाटते यानं.
ते काय तर एवढा मोठा माणूस आहे, शिडी धराले.
किती
पल्ला रे पल्ला रे.
चाबी काय होती ते?
गाडीची.
त्याच्या बरीच अडकवली.
ताडपत्री काढायचं काम नाही बाबा, परमनंट बांधायची काय.
बालभाऊच्या ताडपत्री तांगोय आहे बरोबर भरून पुरी पुरी ताडपत्री खराब झाली, फक्त त्याच्यातला कागरा निघा लागला.
भाऊ नाही
काय तर
एवढा विचार निगडी करून बघला.
काय कापूस झाला म्हणून मला बाप रे म्हणणार कोणीच नाही म्हणणार यंदा.
नाही राहुल म्हणणार आहे सोयाबीन कम झाड आले, सोयाबीनच्या शेंगा लागले त्याच्या एवढाल्या बालभाऊ म्या पाहिल्या म्हणलं.
बरं नाही तर काय नाही रे
<laughs> डीट लागा नाही ना?
मी एकतरी फुटाला का यावर्षी?
नाही नाही हे म्या अख्खा इडो टाकून दिला.
लोक मध्ये हाय नाही ते
यंदाची कंडिशन पाहून
जीर्णोद्धार. निशान जेवला गिवला की नाही रे? जेवला ते
फुटा नाही पाहिजे मग फडणवीस पाहिजे इथं नाक नाही आहे म्हणते.
ते
गोरा दिसायला लागला रोल तू.
काही बी मजा
मग
नाही, पहिली इकडून
कॅमेऱ्याचा फरक आहे.
हो एकी भाऊ पेक्षा <laughs> एकी भाऊ,
बांध सुरू हजार मी सांगतो तसं करतो
एकी भाऊ काय साठी वय सांग ना जरासा.
हा पूर्ण जशी हे बांध घेतली मग अशी तशी जाते ती बांध
नवरात्र.
नवरात्र स्पेशल आहे का? आहे ना?
स्पेशल.
वहिनीनं सांगितलं आहे ना बालभाऊले कमी हातात म्हणून.
जास्त नाही आता. जास्त आपण काय करावं?
ये नाही नाही बालभाऊ या ठिकाणात जर पाणी पडलं की उठते आहे पुरा.
बोल नको तसं बाबू. मंडळाचे अध्यक्ष भल्ले धडकते.
तेवढे ठीक मारती ते काय ते दोन चार पट्टी टाकून दिले.
रप्पू मारला की रप्पू.
उडून जाते. कोणत्या कोणतं लायटिंग का?
ते झालं आता उद्या पकडून राय खाली घसरते पाहिजे.
बस स्टॉपवर नाही ना, घरात लोकांचं काय?
नाही, ते बाकीचे आहे समोरचे मंडळी गेले तिथं समोर लांबच ते. टेकवायची एकामेकाले. आपण इतर फेकून द्यायचे, त्याच्यासमोर ते फेकवते. मग काय तर. पण बालभाऊ तू आला म्हणून इथं जायची मजा आली नाही नव्हती.
हे एक पित आहे रे बालू पैसे आहे.
मग काय तर बालभाऊ आला की मजाच येते.
बालभाऊ पाहिजे इथं.
आज आहे अकरपक आणि अकरपकाची तयारी बघा आमच्या इतकं सुरू आहे. प्रवीण भाऊ मस्त पात्र तयार करायला लागले. कायचे पात्र आहे पण कोणचं वय पानं?
मग
मोयाच्या पानाचं मस्त हे बा ड्रोन बनवला आमच्या. ड्रोन नाही, सॉरी डोना. ड्रोन म्हणलं की ते उडाचा होते नाही का कधी तो. हे पानं आणली वावरातून. हे बा पात्र तयार केलं मस्त. थोडंसं लवचं चिन्ह झालं, तो खालून राहिलं वाटते बनवायचं. ह्याच्यावर जेवा लागते आम्हाला. सोनदिदी, अ सोनदिदी, अकरपक कायसाठी केल्या जाते सांगू शकता का दोन शब्दात? अ सोनदिदी,
पूर्वजांची आठवण म्हणून, आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून अकरपक साजरा केला जातो.
आता बोल सांग. हो, गाजगीज फेका लागते आहे ना? गाज बाबा फेकते आबाजीच्या आणि आजीच्या वाटणीचा बरोबर.
ये रे.
मी असा तयार झालो मस्त, खराब दिसा लागलो पण नाही का. आणि इथं पा चिप्स तयार सुरू आहे. आलूचे चिप्स तयार करायला लागली आमची समूह. आमची समूह एवढ्यात कलर बदलला पण आमच्या समूचा. एवढी गोरी होती तुम्हाला सांगतो फॅरन लवलीपेक्षा बी, पण आता ती वेगळीच झाली. पाय निकाल साफ झलक रही है, खूबसूरती डाऊन हो गई करके. <laughs> आणि इकडं आहे आमची स्वयंपाक करायला लागली. खीर करता काही पाहिजे मुंग्या गिंग्या राहते. मला खीरण पोळीच खायची आहे आज बम. नुसती खेळ बांडोली खेळत होती. हे बा खेळ बांडोली पाडते हाय. स्वयंपाक केला तिनं, आता खेळ बांडोली खेळायला लागली. स्वयंपाक केल्याच्या नंतर आता हे खेळ बांडोली खेळायला लागली. आता लाईन आली, एवढी गरमी होती बापरे. आता या 2 दिवसात एवढी गरमी पडायला लागली की भयानक. पोरं बोललं चिप व्हायला लागलं. कारण की आता पाणी जाणारच आहे नाही, ते वापशीचा महिना लागला.
जाणार नाही आहे.
पवीन
25 तारखेपासून.
बाई, हे ना बाई, पडते बाई.
डबल कोणते येईन तर येईन, पाहू दे तुया. हे पाय याच्या अंगावर घाम पा. अरे बापरे, एवढा घाम आला याच्या नाकावर बाकीच घाम आहे. बाप्पा ले का पवीन लयच घाम आला ना.
कष्टाळू शेतकरी.
कट टाळू शेतकरी होय. अय मॅडम, तू काय इटू रुक्माई होय का? मस्त उभी राहिली. बोक्या खा लागला आमचा. झोपली आमची आजी, इथून उठते तिथे जाऊन झोपते. आई साहेब आमच्या आजीची साडी गिडी घालून झोपली मस्त टकाटक. बापरे महेंद्राबाई ये, लाइटिंगची तयारी झाली. काय लाइटिंग आणली का मग? कितीची झाली?
ते आता विचारूच नको मला. <laughs> इकडे इकडे चेहऱ्यावर इकडल्या साईडनं काऊन तसं झालं? हो बापरे निकी, हे आमचा इकी भाऊ आहे, धडाडीचा कार्यकर्ता. महेंद्राचा आहेच आहे, पण महेंद्र आला काऊन? त्याच्या मागचं कारण काय? बरोबर आहे की नाही? तू जर असता तर महेंद्र आला असता का नसता आला? काय हो तिथले? तर आता आहे इथं आमच्या दरवर्षीप्रमाणे नाही, मागच्या वर्षीपासून प्रमाणे आहे ना रे. घटस्थापना आहे ना पुढच्या वेळेस आमचा इकी भाऊ दुर्गादेवी बसवतो म्हणते.
होईल बरोबर.
हो, दुर्गादेवी ते देणार आहे, राहुल भाऊ शिव देणार आहे, याच्याकडून डीजे आहे, हे नाचायला येणार आहे. गुलाल रुद्रकडून घेऊ आपण. हा
न निघणारा.
हो ना, निघणार.
वरणीचे डब्बेच घ्या.
वारणीचे डबे निघत का नाही?
काही तू पाहायचं ना निघ.
नाही गाठ्यात धडाधड धडाधड नाली नसलो असं.
नागी.
नवीन मंदिर बांधलं ते पासून इकी भाऊ एवढा मेहनत करू लागला आमचा. मागच्या वर्षीपासून एवढी सजावट करू लागला की भयानक. हे बा, इथून मागून मंडप देऊळ तिथं आहे, बल्ला माहोल करते. पोरगं लय चांगला आहे. वातावरण एकदम थंड गार आहे, पण आज नाही जेवला का काय विषय झालं का टाईट? कट लागलं. तर मित्रांनो आता मी आलो शेतात, हार्वेस्टरचं काम राहिलं होतं थोडंसं करून घ्या म्हणलं, म्हणून आलो जरासं टाईम काढून. पाण्या पावसाच्या दिवसात काही झालं नाही ते, आता डबल पाणी बंद झालं, एक दोन दिवस झाले, पण डबल एमसा लागला. आजच आलो ना, आजच डबल आबाय सुरू झालेले का. त्या सोयाबीन काढू देते का नाही तर पुरं हिरो सोयाबीन आहे, निकाल लागे नाही, काहीच नाही. बम नुकसान आहे या शेतकऱ्याचं, काहीच लाग होत नाही. नाही रे, पण 5 आवरेज येईन ना जास्तीत जास्त कामात आहे की. आता ठोकता ठोकता पुरं दोन भिंगऱ्या उरल्या, दोन भिंगऱ्या. मामा तर नवीन लाभ होती, आत्ताच होते, नंतर नाही होत. मग तू मग सीझन चालू झाल्यावर डबल प्रॉब्लेम होते, एक दिवस जाईन असं म्हणलं मग आज.
नवीन आता आणखीन आणणार. उडमावाल्याच लागेल.